नमस्कार, गायत्रीज किचन मराठीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर बघा, होळीचा सण जवळ आलेला आहे आणि नैवेद्यासाठी आपण जी पुरणपोळी बनवतो, पुरणपोळीच्या ताटामध्ये जी भजी असतात अगदी तशाच पद्धतीची कांदा भजी आज मी बनवलेली आहेत. एकदम मऊ खुसखुशीत कांदा भजी कशी बनवलेली आहेत व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आणि तुम्हाला एक निवेदन आहे, जर तुम्ही आज ही माझी रेसिपी पहिल्यांदा पाहत असाल आणि माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि गायत्रीज किचन मराठी या माझ्या रेसिपी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर बघा, इथे कांदा भजी म्हटलं की कांदा हा आलाच. तर इथे कांदा घेतलेला आहे एक प्लेटभर साधारण आणि छोटा छोटा कांदा आहे, लाल आणि पांढरा असे दोन प्रकारचे कांदे असतात. त्यामधला पांढरा कांदा माझ्याकडे होता, तर त्याचे असे पातळ काप करून घ्यायचे आहेत कांद्याचे, गोल गोल एकदम जेवढे पातळ आपल्याला काप करता येतील तशा पद्धतीने पातळ काप करून घ्यायचे. भजी बनवण्याचे बरेचसे प्रकार मी या अगोदर तुमच्याबरोबर शेअर केलेत. त्यामध्ये पालक भजी, कांदा बटाटा भजी अशी बरीच वेगवेगळ्या प्रकारची भजी मी बनवलेली आहेत आणि तुम्ही जर अजून पाहिली नसतील तर त्याची लिंकसुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की पहा. कांदा अगोदर चिरून घ्यायचा आहे आणि चिरताना बघा असा गोल गोल राऊंड करतच कांदा चिरते मी, एकदम पातळ काप निघतात अगदी सहज. तर पटापट सगळा कांदा चिरून घेते अगोदर. भजे एकदम झणझणीत आणि खमंग बनवायचे, त्यासाठी बघा वाटण बनवायचं आहे. तर इथे एक चमचा भरून जिरे घेतलेत, त्यानंतर हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता तुम्ही, किंवा मिरचीऐवजी लाल तिखट पण घालू शकता. तर हे अगोदर बारीक वाटून घ्यायचं आहे आणि कांदा पण एकदम पातळ असा चिरून घेतलेला आहे बघा, खूप छान वाटतो असा गोल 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 कांदा एकदम. तर आता पटकन पीठ मळून घ्यायचं आहे, त्यासाठी एका भांड्यामध्ये बेसन पीठ घ्यायचं आहे आणि तुम्हाला कितपत भजे बनवायचे आहेत त्यानुसार बेसन पीठ तुम्ही घेऊ शकता. मी थोडीशीच भजे बनवते, त्यासाठी मोठे 4 चमचे इथे बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर हे मिरचीचं वाटण यामध्ये घालायचं आहे. बारीक पातळ चिरून घेतलेला कांदा घातल्यानंतर भज्याला एक खमंग टेस्ट येण्यासाठी एक चमचाभर ओवा घेतलेला आहे आणि ओवा असा हातावरती चुरून घालायचा आहे. खूप छान खमंग टेस्टी भजी होतात ओवा घातल्यामुळे. चवीनुसार मीठ घालायचं आहे, अगदी थोडीशी हळद, हळदीमुळे कलर छान येतो. आणि अगोदर हे असंच मिक्स करायचं आहे, पाणी न घालता. लागेल तसं थोडं थोडंसं पाणी यामध्ये घालायचं आहे, कारण बेसन पिठाला जास्त पाणी नाही लागत. बघा यामध्ये अगदी थोडंसं एक चमचाभर पाणी घालते मी. एकदम घट्टसर पीठ भिजवून घ्यायचे.
अशा पद्धतीने एकदम घट्ट पीठ मळून घेतलेलं आहे. यावरती झाकण ठेवून अगदी एक 5 मिनिट हे साईडला ठेवायचे. भजे तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवले आणि तेल चांगलं कडकडीत तापून द्यायचं आहे. आणि बघा, जेव्हा तेल चांगलं कडकडीत तापेल तेव्हा हे जे बेसन पीठ भिजवलेलं आहे त्यामध्ये एक चिमूटभर खाण्याचा सोडा घालायचा आहे. जेव्हा कडकडीत तेल तापेल तेव्हा सोडा घालायचा, अगोदर घालून ठेवायचा नाही. नाहीतर काय होतं, आपण जेव्हा भजी तळायला घेतो तेव्हा त्या भज्यामध्ये खूप तेल राहतं, म्हणजे जास्त तेल शोषून घेतात भजी. सोडा घातल्यानंतर पीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि बघा, तेल चांगलं कडकडीत तापले. हे तापलेलं तेल मोठे 2 चमचे भजी बनवण्यासाठी आपण जे बॅटर बनवले बेसन पिठाचं त्यामध्ये घालायचे. खूप मऊ खुसखुशीत भजी होतात यामुळे. तेल घालून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तेल चांगलं पिठामध्ये मिक्स झालं पाहिजे. आणि आता लगेच पटकन भजे बनवायला घ्यायचे. आणि भजे बनवताना बघा, हाताने पीठ असं तुम्ही तेलामध्ये सोडू शकता किंवा चमच्याने सुद्धा. पण काय होतं, बऱ्याचदा हाताने आपण जेव्हा पीठ तेलामध्ये सोडतो तेव्हा तेल उडून येण्याची शक्यता असते हातावरती, म्हणून भजे बनवताना शक्यतो चमच्यानेच पीठ असं तेलामध्ये सोडायचं. एका साईडने भजी थोडीशी तळून झाल्यानंतर अधूनमधून पलटी करत ही चांगली भजी खुसखुशीत होईपर्यंत तळून घ्यायची.
गरम गरम मस्त अशी कांदा भजी तयार आहेत. तर कशी वाटली आजची रेसिपी, आवडली का ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्हाला अशाच प्रकारच्या नवीन जुन्या पारंपरिक अगदी सगळ्याच प्रकारच्या रेसिपीज जर पाहायच्या असतील तर गायत्रीज किचन मराठी या आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया उद्याच्याच नवीन एका छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा, मजेत राहा. धन्यवाद.